हॅलो मित्रांनो, नमस्कार. व्हॉइस ऑफ गडचिरोलीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही आलेलो आहोत पोर्ला या गावामध्ये. पोर्ला या गावामध्ये येण्याचं मुख्य कारण म्हणजे रेल्वेचं प्रोग्रेशन, जे की वडसा टू गडचिरोली हा जो रेल्वे कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्या रेल्वे कन्स्ट्रक्शनचं काम माझ्या मागे बघू शकता. खूपच फास्ट अशा गतीने अ, रेल्वे प्रोजेक्टवरती काम सुरू अ, सुरू झालेलं आहे जिल्ह्यामध्ये आणि याचंच एक नमुना मी तुम्हाला माझ्या मागे दाखवू इच्छितो. हे रेल्वेची ब्रिजेसचं काम सुरू आहे माझ्या मित्रांनो, माझ्या मागे. आणि इकडे जर बघितले तर हे रेल्वेची पटरी आहे मित्रांनो. खूपच फास्ट असं हा काम अ, सुरू आहे. याच्यावर बोलायचं अगोदर मी एवढं सांगू इच्छितो की मागच्या दहा पंधरा दिवसा अगोदर जेव्हा बघितलं तेव्हा काम अ, थोडं कमी होतं, परंतु आता जेव्हा आलो तर खरंच मनाला एक समाधान वाटलं की काम खूपच तेजीनं सुरू आहे. मित्रांनो, हाच मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं होतं रेल्वेचं रेल्वेचं प्रोग्रेशनचं. कदाचित तुम्हाला जर या प्रोजेक्टवरची उत्सुकता असेल, किती उत्सुकता आहे ते आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्सवर कळवा. खूप खूप धन्यवाद.